नमस्कार, मी मोहनीश वानखेडे, Media Bharat. आणि आत्ता तुम्ही माझ्याबरोबर आहात त्या मुंबई नाशिक हायवेवर. जेव्हा आपण नाशिकहून मुंबईकडे जातो आणि रस्त्यात शहापूर तालुक्याच्या लागत असलेलं आसनगाव शहरात सर्व्हिस रोडने घुसतो, तेव्हा तुम्हाला सर्व्हिस रोडने एंट्री केल्यानंतर मोठ्या प्रकारचा सिमेंटचा लावलेला थर तुम्हाला दिसेल. सिमेंटची मोठ्या प्रकारची एक लावलेला एक्स्ट्रा रोडची पट्टी तिथे तुम्हाला दिसेल, जो मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो. संबंधित प्रशासनालाही विनंती आहे मीडिया भारतून की त्यांनी तातडीने या प्रकरणाची दखल घ्यावी. काही दिवसापूर्वी तुम्ही पेपरामध्ये वाचलं असेल की एका खड्ड्यामुळे एका डॉक्टरचा प्राण गेला. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, तो ॲक्सिडेंट प्रॉन झोन आहे आणि ज्याच्यामुळे भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारचे अपघात होण्याची शक्यता टाळता येऊ शकत नाही. संबंधित प्रशासनाला मीडिया भारत थ्रू विनंती आहे की त्यांनी त्वरित या रोडवरती जो निर्माण झालेला अडथळा आहे तो लवकरात लवकर संपुष्टात आणून लोकांचे प्राण वाचवावे.